Palghar जिल्ह्यात शिक्षण महर्षी अशी ओळख असलेल्या चिंचणी येथील रजनीकांत भाई श्रॉफ यांचा नव्वदीपूर्तीचा सोहळा चिंचणी येथील पी एल श्रॉफ महाविद्यालयाच्या मैदानात मोठ्या थाटात पार पडला. पालघरच्या जिल्हाधिकारी डॉक्टर इंदुराणी जाखड यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा संपन्न झाला असून या सोहळ्याचं औचित्य साधत महाविद्यालयाकडून महाविद्यालयातील विद्यार्थ्यांसाठी विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. ग्रामीण भागात शाळा आणि महाविद्यालयांची कमतरता असताना रजनीकांतभाई श्रॉफ यांनी ग्रामीण भागातील मुलांना दर्जेदार शिक्षण मिळावं म्हणून शिक्षण संस्थांची निर्मिती करून या संस्थांमधून लाखो विद्यार्थ्यांना शिक्षण दिलं. चिंचणी महाविद्यालयाच्या मैदानात पार पडलेल्या या सोहळ्याला महाविद्यालयातील विद्यार्थी आणि प्राचार्य आणि प्राध्यापकांसह परिसरातील नागरिकांनी देखील मोठ्या प्रमाणावर उत्साहात सहभाग घेतला असून यावेळी रजनीकांतभाई श्रॉफ यांच्यावर शुभेच्छा आणि कौतुकाचा वर्षाव करण्यात आला.
दाभोसा धबधब्या परी घ्या अनुभव आतिथ्या.